SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
हंचिनाळ येथे गौतम बुद्ध डॉक्टर आंबेडकर मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम उत्साहात संपन्न. हंचिनाळ तालुका निपाणी येथील माळभाग भीमनगर येथे रविवार दिनांक 18 रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सकाळी 8 वाजल्यापासून गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची रथातून भव्य मिरवणूक पारंपरिक वाद्यासह गावातील विविध भागातून काढण्यात आली. सदर मिरवणूक बौद्ध विहार येथे आल्यानंतर पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. त्याचबरोबर बोधिवृक्षाला पाणी घालण्यात आले. यावेळी भंतेजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी भंतेजी डॉक्टर यश कशपायन यांनी त्रिशरण पंचशील घेतले. व्यासपीठावर कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मारुती कांबळे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सदानंद कांबळे हे होते. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना चिकोडी लोकसभा मतक्षेत्राच्या खासदार प्रियंका जारकीहोळी म्हणाल्या, मानवी जीवन सुखमय होण्यासाठी आणि जीवनामध्ये शांतता लाभण्यासाठी महापुरुषांची शिकवण खूप महत्त्वपूर्ण आहे. तथागत गौतम बुद्धांनी संपूर्ण विश्वाला शांततेचा संदेश देऊन मानवी जीवनाला महत्त्वपूर्ण आकार देण्याचे कार्य केलेले आहे. यासाठी सर्वांनी गौतम बुद्धांचे विचार आत्मसात करणे गरजेचे आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. पुढे बोलताना जारकीहोळी म्हणाल्या, गौतम बुद्ध हे शांततेचे प्रतीक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धांना आपले गुरु मानून शिक्षणाला महत्त्व दिले आणि भारतीय संविधान देऊन भारतीयांचे कल्याण केले असल्याचे त्यांनी सांगितले. आमदार शशिकला जोल्ले बोलताना म्हणाल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळे एक स्त्री मंत्री होऊ शकते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलित समाजाचे नसून संपूर्ण विश्वाचे नेते आहेत. त्यांचे विचार आत्मसात करणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर निपाणी तालुक्यातील गवानी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे 20 कोटी रुपये खर्च करून भव्य स्मारक बांधण्यास सुरुवात केली असल्याचे देखील या कार्यक्रमात त्यांनी नमूद केले. यावेळी बुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, रयत संघटनेचे राजू पवार, प्राध्यापक सुरेश कांबळे, RPI जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, कागलचे माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी मूर्ती प्रतिष्ठापनेच्या ठिकाणी धावती भेट देऊन कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
भंतेजी गोविंदो मांदो यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांची शिकवण देऊन 22 प्रतिज्ञांचे वाचन करून घेतले. या कार्यक्रमाला माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, राजेश कदम, रोहन साळवे, अजित कांबळे यांच्यासह हंचिनाळ गावातील दलित बांधव, महिला, युवक मित्र मोठ्या संख्येने उपस्थित होते.